नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राळेगाव, जिथे आवक 1000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये व सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 367 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये व सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 1000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7705 रुपये व सर्वसाधारण दर 7550 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक 200 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8200 रुपये, जास्तीत जास्त दर 8250 रुपये व सर्वसाधारण दर 8200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव काही बाजार समित्यांचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कापूस बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक.